नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasitrending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाणं खूपच छान आहे आणि गाण्याचं नाव आहे ध्यास होतो मला bhas hoto tujha. गाण्याचं नाव आहे ध्यास होतो मला bhas hoto tujha. तर जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभाग आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Rohit Padekar आणि payal varthe. लिरिक्स आहे आदेश खाने, सिंगर आहे रुपेश कडले आणि अपर्णा भगत. म्युझिक आणि मिक्स मास्टर आहे प्रथमेश राणे. स्टोरी आणि डायरेक्शन आहे नील साबले. व्हिडिओग्राफी आणि एडिटिंग आहे जयेश कदम. प्रोड्युसर आहे अजय गहिला आणि आदेश खाने. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं अजय गहिला या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.